malhar koli. Thane जिल्ह्यातली koli malhar ही आदिवासी जमात malhar koli म्हणून ओळखली जाते. मल्हार कोळ्यांची वस्ती मुख्यतः ठाणे जिल्ह्यातल्या पालघर, डहाणू, वाडा, जव्हार, वसई आणि भिवंडी तालुक्यांमध्ये एकवटलेली आहे. malhar koli या शब्दातल्या मल्हार शब्दाची व्युत्पत्ती माला या द्रविड शब्दापासून झालेली आहे. माला या द्रविड शब्दाचा अर्थ टेकडी असा आहे. malhar koli हे सह्याद्रीच्या टेकड्यांवरून खाली आले आणि ठाणे जिल्ह्यातल्या मैदानी भूप्रदेशात स्थायिक झाले. ठाणे जिल्ह्यातल्या इतर आदिवासी जमातींप्रमाणेच malhar koli जमातीचेही पाडे असतात. साधारणतः तीस चाळीस घरांचा मिळून एक पाडा बनतो. या पाड्यामधलं मल्हार कोळ्याचं घर म्हणजे आयताकार किंवा चौरस आकाराची झोपडी. मल्हार कोळ्याची ही झोपडी कोणताही पाया न घालता बांधण्यात येते. मल्हार कोळ्याच्या झोपडीत माझघरातल्या एका कोपऱ्यात गुरांना बांधण्यात येतं. या गोठ्यात शेळ्या, बैल यासारखे प्राणी बांधले जातात. malhar koli घरात कोंबड्या देखील पाळतात. त्यांच्या घरात साठवण्याकरता कणसरी असते. त्यामध्ये तांदूळ साठवले जातात. इतर आदिवासी जमातींप्रमाणेच malhar koli देखील ससे, उंदीर, हरिण यासारख्या जंगलातल्या लहान मोठ्या प्राण्यांची शिकार करून खातात. त्यामुळे मल्हार कोळ्यांच्या घरात आपल्याला कुऱ्हाड, धनुष्यबाण यासारखी शस्त्र आढळतात. malhar koli छोट्या प्रमाणात मासेमारी देखील करत असल्यामुळे त्यांच्या घरात मासेमारीचं जाळं देखील असतं. मल्हार कोळ्याच्या घरातल्या मोठ्या आयताकृती किंवा चौकोनी खोलीशेजारी एक छोटं मातीची चूल असलेलं स्वयंपाकघरही असतं. मल्हार कोळ्यांच्या घरापुढे लहानशी ओसरी असते, तर घरामागे एक छोटा परसू असतो. या परसूमध्ये malhar koli वाल, केळी किंवा इतर भाजीपाल्याची लागवड करतात. भात हे त्यांचं मुख्य अन्न. मल्हार कोळ्यांच्या पाड्याजवळच त्यांची भात शेती असते. शेती आणि शेतमजुरी करणं हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. malhar koli वारली जमातीचेच रीतिरिवाज अनुसरतात. वारल्यांप्रमाणेच malhar koli हे सुद्धा निसर्गपूजक आहेत. malhar koli स्वतःला हिंदू समजत असले तरी त्यांच्या देवांमध्ये वाघ्या, हिरवा आणि नारनदेव या आदिवासींच्या आदिम देवतांचाही समावेश असतो. मल्हार कोळ्यांची गुरं रानात चरत असताना वाघ्यादेव त्यांचं संरक्षण करतो अशी त्यांची श्रद्धा आहे. मल्हार कोळ्यांचा वाघ्यादेव म्हणजे लाकडाच्या ओंडक्यावर कोरलेलं वाघाचं चित्र असून वाघदेवाचं हे मंदिर सामान्यतः मल्हार कोळ्यांच्या गावाच्या सीमेलगत स्थापण्यात येतं. हिरवा हा देखील मल्हार कोळ्यांचा महत्त्वाचा देव आहे. मल्हार कोळ्यांचं ते कुलदैवतच आहे. malhar koli मोरपिसांचा एक गुच्छ करतात.
हाच त्यांचा हिरवा देव. मल्हार कोळी वर्षातून एकदा अश्विन महिन्यात दसरा झाल्यानंतर कोणत्याही चांगल्या दिवशी त्याची पूजा करतात. जीवनातल्या आपत्ती आणि दुःखापासून नारंगदेव आपलं संरक्षण करतो अशी त्यांची श्रद्धा आहे. मल्हार कोळी ज्या दिवशी हिरवा देवाची पूजा करतात त्याच दिवशी ते नारंगदेवाचीही पूजा करतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.